शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मिरज शहर स्वागत कमानीचं भूमिपूजन शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी उपजिल्हा प्रमुख महादेव मगदूम, शहर प्रमुख महादेव हुलवान, बाळासाहेब हत्तेकर, आनंद राजपूत, गिरीश जाधव, तानाजी सातपुते, सुरेश भोसले, कुबेरसिंग राजपूत, सुनील ढोले, सुवर्णा मोहिते, शकिरा जामदार, सुजाता इंगळे, सरोजनी माळी, वैशाली पोतदार, अब्दुल मोमीन, सूरज इसापुरे व शिवसैनिक उपस्थित होते.
आज मिरज शहराच्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने जी परंपरेने सालाबादप्रमाणे गेले 40 ते 50 वर्षापासून चालत आलेली शिवसेना मिरज शहराची कमान या ठिकाणी उभारण्याचे काम चालू केलेलं असून या कमानीचे प्रमुख महादेव हुलवान, आमचे आनंदसिंग राजपूत, महादेव मगदूम, शाकिराताई इंगळेताई, सुवर्णाताई माळीताई, तसेच आमचे सर्वच पदाधिकारी तानाजीदादा सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली या कमानीचं उद्घाटन आणि कमानीचं नियोजन झालेलं असून 11व्या दिवशी याच ठिकाणी आपलं शेवटचा दिवस आहे. त्या दिवशी गणेश विसर्जनाचा कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी स्टेजचा आपला कार्यक्रम असून हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने करण्यात येणार आहे.